आहात. आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल तुम्हाला या तिघांच्याही वतीने खूप असे धन्यवाद देतो. यामध्ये बोलत असताना की आता आपलं आयुष्य कमी कमी होत चाललेलं आहे. कुटे सर, रोहिदास शेठ कुटे हे जसे बोलतात तसं मला नाही एवढं सांगता यायचं, पण मला असं वाटतं की आपलं आयुष्य कमी कमी होत चाललेलं आहे. आपण म्हणतो वाढदिवस झाला म्हणजे एवढं आयुष्य मागे येतो आपण, पण हे होत असताना आपण आपलं जे नेहमीचं दैनंदिन जीवन आहे ते दैनंदिन जीवन आपण आनंदाने जगलं पाहिजे.
बाहेरचं पण.
प्रत्येकाला प्रपंच आहे, प्रत्येकाला बाकीचे जे काय व्यवसाय आहेत त्याकडे लक्ष द्यावं लागतं. आपण आपलं कुटुंब पाहत असताना सामाजिक जाणीव, सामाजिक बांधिलकी आपण ठेवतो. हे पाहत असताना आपण आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यावं. म्हणजे या आजच्या सत्कार मूर्ती तीन आहेत, त्यांनी तर लक्ष द्यावंच, पण आपणही जे उपस्थित आहोत आपणही त्यातले एक भाग आहोत, सदस्य आहोत, आपणही आपल्या तब्येतीकडे लक्ष द्या. तर हल्ली काय होईल सांगता येत नाही. मी पाहिलं सहज आपण व्यक्ती पाहतो आणि अशा नाहीशा होतात. या मधल्या कालावधीमध्ये आपल्या गावातल्या खूप व्यक्ती गेलेल्या आहेत आणि मग त्यांचा अनुभव आपण लक्षात घेता आपण आपल्या तब्येतीकडं लक्ष द्या, खाण्याकडे लक्ष द्या. त्याच्यामध्ये मग आपल्याला औषध पाणी असेल ते टायमिंगमध्ये घ्या. तेव्हा असं आपलं पुढील भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जाण्यासाठी आपण ही दक्षता घेतली पाहिजे. आता याच्यामध्ये आमचे स्नेही आहेत चंद्रकांत प्रभुळे, त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत रंजनाताई, आपले ॲडमिन आहेत रामचंद्र कुटे. पहिले खूप खोडील असायचे, आम्ही शिक्षण घेत असताना खूप खोडील स्वभाव असायचा त्यांचा. आम्ही लहान असायचे, यांच्यामध्ये आम्ही लहान असायचो म्हणजे उंचीने. आणि मग त्याच्यामध्ये ते पुढे गेले, पोलीस खात्यामध्ये लागले, पी एस आय झाले. त्यांनी त्या ठिकाणी आपल्या कर्तव्याचा ठसा नक्कीच उमटवलेला आहे.
चंद्रकांत शेठ शेतीनिष्ठ, सध्या शेती पाहत आहेत, त्यांना त्यांच्या सुविध पत्नी साथ देत आहेत. तशा आमच्या ॲडमिनच्या सुविध पत्नी ज्या आहेत राधाताई, त्या पण त्यांना चांगली साथ देत आहेत, सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत. तसेच आपले हे उद्योजक आहेत देवदास तांबे साहेब. आम्ही सरलाताईंच्या लग्नाला होतो, म्हणजे आपण संगतीच आहोत समवयस्क, पण त्यांचं लग्न आधी झालं आणि आम्ही पुढं शिकत गेलो. पण तुम्ही उद्योजक आहात मला माहिती आहे, तुमचा तिथं मोठा व्यवसाय आहे आणि असं असतानाही पण अगदी एकमेकाला अनुरूप अशी ही जोडी आहे. सरलाताईंचा स्वभाव अगदी शांत आहे, कदाचित तापतही असतील मला माहीत नाही, पण तांबे साहेब शांत दिसत आहेत. म्हणजे मी जेव्हापासून पाहिले तुम्हाला, आम्ही तेव्हा लहान होतो, शिक्षण घेत असताना तुम्हाला खूप टाइम मी पाहिलेला आहे आणि मी चांगल्यापैकी तुम्हाला ओळखतो. अनिल तांबे साहेब तुमचे मला वाटतं चुलत बंधू आहेत. तर अशा या तीनही सत्कार मूर्ती आज या ठिकाणी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस या ठिकाणी होत आहे. त्यांना पुढील मला तसं कमी बोलायचा आदेश आहे, पण मी कधी कधी वाहवत जातो.
नाही नाही, बोला बोला बोला, बोला माय.
म्हणजे शालेय जीवनामध्ये, इथं नाही पण शालेय मी ड्युटीला असताना वेटेकर सर मला नेहमी म्हणायचे, मी बोलायला उभा असलो काय मागून म्हणायचे कमी बोला. आणि म्हणून या ठिकाणी या तिघांचे पुढील भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं जावं, त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो. सध्या सेवा चालूच आहे, पण पुढील भविष्यामध्ये त्यांच्याकडून चांगलं काम हो, त्यांचं जीवन आनंदमय हो. आपल्या उपस्थितांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. आता ताई या ना.
यांना कोणाला महिलांना बोलायचं का?
काही बोला काही. हो, बोला तुम्ही बोला.
शिंदेताई सुद्धा आपल्या या विद्यार्थ्यांचं कौतुक.